नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बघायला गेलं तर बरेच दिवस झाले आपण ब्लॉग वगैरे आला नव्हता आणि या ठिकाणी आपण आज थोडासा वेगळा ब्लॉग टाकणार आहे, जे की परभणी शहरासाठी विशेष म्हणून आहे. जे कोणी माझे ऑडियन्स परभणीचे आहे त्यांच्यासाठी खास आहे की या ठिकाणी बघायला गेलं तर हे तुम्हाला माझ्या मागे दिसत आहे, हे आहे परभणी शहराचं ByPassचं काम. या ठिकाणी ByPassचं काम सुरू झालेलं आहे आणि हे माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल प्लॅन्ट वगैरे. या ठिकाणी हे जो परभणी शहराचा जो ByPass आहे तो या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. गेले अनेक वर्षापासून मागणी होती परभणी शहराचा ByPass कधी होईल कधी, आणि ते आता काम सुरू झालेलं आहे. हे बघा, हे असा रोड आहे आणि या ठिकाणी ही कंपनीची साईड आहे आणि या ठिकाणी काम चालू आहे सध्या रोडचं वगैरे. आणि आपण आलेलो आहे सध्या जिंतूर रोडपासून जो डावीकडे, अ, वसमतला जातो रोड त्या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी हा प्लॅन्ट वगैरे आहे, त्यांचा कंपनीचं ऑफिस वगैरे आहे आणि हे काम चालू आहे पुढे. चला आणखीन पुढे जाऊया आपण. हे या ठिकाणी बहुतेक ब्रिज होणार आहे, त्यासाठी हे काम चालू आहे पुलाचं. हे बाजूला कंपनीची साईड आहे आणि हे सायंकाळचं वातावरण आणि हे ByPass फार मोठा ByPass होते, काम चालू आहे आणखीन ByPassचं. असं मस्तपैकी ByPass होणार आहे. म्हणजे जो शहरातून जो की जिंतूर रोड किंवा पाथरी रोडहून जे मोठे वाहनं बसेस वगैरे आहे त्यांना शहरात न येता बाहेरूनच जायची गरज आहे. जवळपास हा ByPass साधारणपणे चौदा किलोमीटर लांबीचा असणार आहे, जो की पाथरी रोडच्या, अ, आपण काय म्हणू, अ, स-, स्वामी समर्थ नगर किंवा चैतन्यनगरच्या तिथून हा, अ, डाव्या साईडून हा रोड निघणार आहे आणि पुढे हा रोड डायरेक्ट आसोला जो, अ, गाव आहे परभणी शहराच्या बाजूला असणाऱ्या वसमतकडे, वसमत रोडला, त्या दिशे हा रोड निघणार आहे. जवळपास चौदा किलोमीटरचा रोड आहे आणि संपूर्ण हा रोड हा सिमेंटचा होणार आहे. या ठिकाणी हे मुरुम वगैरे टाकणं चालू आहे. पाहूया हा ByPassला किती वेळ लागते, काय काय नाही. आणखीन थोडं पुढे जाऊ आपण. समोर पण काम चालू आहे. चला जाऊया आपण तिथपर्यंत, जाणं होईल तिथपर्यंत. सायंकाळ अंधार पडायच्या आत तुम्हाला जेवढं होईल तेवढं मी पॉसिबल दाखवेल. हे या ठिकाणी पुलाचं काम चालू आहे. मित्रांनो, हा जो समोरचा तुम्हाला रस्ता दिसत आहे ऑटो आणि हे टू व्हीलर जाणारे गृहस्थ, हा आहे नांदखेडा रोड, जो की परभणी शहरातून पारदेश्वर बेलेश्वर मंदिरासमोर जातो हा नांदखेड्याला. इकडे बघायला गेलं हे नांदखेडा गाव आहे आणि या साईडला परभणी आहे आणि या ठिकाणी काम चालू आहे. हे बहुतेक इथं नाला वगैरे असणार आहे, नाही तर पूल वगैरे येणार असेल त्यासाठी या ठिकाणी हे खोदून समोर तुम्हाला त्या साईडला पुढे दिसत असेल बघा, हे हे असं बहुतेक बांधकाम करणार आहे स्टीलचं वगैरे, कॉन्क्रीकरण आणि स्टीलचं. हे बघा या ठिकाणी जेसीबी पूर्ण काळी माती हे काढण्यात येत आहे. आणि हा सरळ पुढे, चला जाऊया पुढे थोडं आपण. या ठिकाणी आताच काम सुरू झालेलं दिसत आहे पुढे पुढे, की एका साईडच या ठिकाणी मुरुम वगैरे टाकण्यात आलेलं आहे. बाकी आपण पाठीमागे बघितलं त्या ठिकाणी मुरुम बऱ्याच ठिकाणी पुलाचे कामं झाले होते बरेच. या ठिकाणी आणखी कामं चालू आहे आणि बहुतेक दिवस रात्री या ठिकाणी ByPassचं काम चालू आहे. हे बघा, हे अशी काळी माती या ठिकाणी येऊन टाकत आहेत. आणि टिप्पर बघा आता रिव्हर्स मध्ये जातो कसा. आणि एक जी ट्रक आला त्याच्यामुळे आपल्याला साईडला व्हावं लागलं. हे बघा सगळा धूळ उडवला त्या ट्रकने. मित्रांनो आता सायंकाळचे जवळपास पावणे सात झालेले आहेत आणि आणखीन पण या ठिकाणी ByPassचं काम चालू आहे. ट्रक वगैरे येत आहेत, काळी माती काढणं चालू आहे, मुरुम वगैरे ByPassला भरणं चालू आहे. चला, हा परभणी ByPassचा जे काय म्हणू आपण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे बघायला गेलं तर पहिले हे ग्राउंड लेवल आहे, याच्यानंतर आपण याच्यावर अजून वेगवेगळे ब्लॉग बनवूया. आणि आवडले असेल तुम्हाला हा ब्लॉग परभणी ByPassचा नक्कीच कमेंट करा. याच्यानंतर जसे जसे प्रोसेस होईल तसा तसाही आपण परभणी शहर ByPassचा आपण ब्लॉग बनवूया. चला या सायंकाळला बाय बाय करत आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा आहे नांदखेडा रोड. चला बाय बाय, भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये.